पूर्वीच्या काळी स्वयंपाकासाठी मातीची भांडी वापरली जात होती, पण आता मात्र रोजच्या स्वयंपाकासाठी ती वापरली जात नाहीत. आपण सगळेच हल्ली स्वयंपाकासाठी ॲल्युमिनियम, स्टील किंवा फार फार तर लोखंड आणि पितळाची भांडी वापरतो. फॅशन म्हणून काही जण आता मातीची भांडी वापरायला लागली आहेत, पण तुम्हाला माहिती आहे का, सगळ्यांनीच मातीची भांडी वापरली तर आरोग्यासाठी ती अतिशय चांगली असतात. मातीच्या भांड्यामध्ये अन्न शिजवल्यामुळे लोह, फायबर, कार्बोहायड्रेट्स, फॉस्फरस, कॅल्शियम आणि मॅग्नेशियम मिळण्यामध्ये मदत होते, जे शरीरासाठी खूप फायदेशीर असतात. रिसर्चनुसार मातीच्या भांड्यामध्ये अन्न शिजवून खाल्ल्यामुळे कुपोषणाचं प्रमाण कमी होतं. एवढंच नाही तर महिलांमधलं ॲनिमिया तसंच खनिजांची कमतरता दूर करण्यामध्येही मदत होते. आजकाल कढई, वेगवेगळ्या प्रकारचे पॉट, डाव, हंडी यासारखी अतिशय सुंदर आकाराची मातीची भांडी बाजारात उपलब्ध आहेत. आपल्या कुटुंबाचे आरोग्य उत्तम राखण्यासाठी आपण या भांड्याचा नक्कीच वापर करू शकतो. मातीची भांडी वापरण्याचे आरोग्याला होणारे चार फायदे कोणते ते जाणून घेऊया. नंबर वन, खनिजांचा उत्तम स्रोत. मातीच्या भांड्यामध्ये आयर्न, कॅल्शियम, मॅग्नेशियम आणि फॉस्फरस चांगल्या प्रमाणात असतात. त्यामुळे शरीरातील खनिजांची कमतरता दूर होण्यामध्ये याचा खूप चांगला उपयोग होतो. नंबर टू, पी एच पातळी सुधारण्यामध्ये मदत होते. मातीच्या भांड्यात असणारे क्षार अन्नातील रसायनांवर प्रक्रिया करतात, त्यामुळे अन्नातील पी एच पातळी वाढते, अन्नाचं पोषण वाढवण्यामध्ये मदत होते. म्हणूनच मातीच्या भांड्यात शिजवलेले अन्नपदार्थ अधिक पोषक ठरतात. नंबर थ्री, अन्न चांगलं शिजवण्यामध्ये मदत होते. मातीच्या भांड्यात असणारी लहान छिद्र आग आणि ओलावा समान रीतीने सगळीकडे पसरण्यामध्ये मदत करतात, ज्यामुळे अन्नातील पोषक तत्व सुरक्षित राहतात. नंबर फोर, जेवण बनवण्यासाठी मातीची भांडी वापरणं हृदयासाठी चांगलं ठरतं. मातीच्या भांड्यात अन्न शिजवताना न कळत तेल कमी प्रमाणात वापरलं जातं. मातीमुळे अन्नात नैसर्गिक तेल आणि ओलावा टिकण्यामध्ये मदत होते, ज्यामुळे आपण तेल कमी वापरतो आणि मग हे शिजवलेलं जे अन्न आहे ते हृदयासाठी उपयुक्त ठरतं. अशा प्रकारे स्वयंपाक करण्यासाठी मातीची भांडी वापरण्याचे नेमके कोणते फायदे होतात हे आज आपण जाणून घेतलंय. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, हेल्पफुल वाटला असेल तर तो जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. त्याचसोबत लोकमत सखीच्या फेसबुक पेजला लाईक करा, यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकन प्रेस करायला विसरू नका. लोकमत सखीला इंस्टाग्रामवरती सुद्धा फॉलो करा आणि पाहत रहा लोकमत सखी.